नमस्कार सर्वांना. वाचनाची आवड ही एक चांगली आवड असते. प्रत्येकाला वाचनाची आवड लागली पाहिजे. तसंच आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की मलाही वाचनाची आवड लागावी, वाचनाचा छंद लागावा, मीही तो छंद जोपासावा, त्यानंतर माझ्यानंतरही माझ्या येणाऱ्या पिढ्यांनी वाचनाचा छंद जोपासावा. कारण मानवाला लागलेल्या प्रत्येक व्यसनांपैकी ना वाचनाचं व्यसन हे अगदी उत्तम अशा प्रकारचं व्यसन आहे. कारण त्या व्यसनामुळे आपली हानी तर नक्कीच होत नाही, परंतु आपली बुद्धी मात्र प्रगल्भ होण्यास 100% मदत होते. परंतु या वाचनाची सुरुवात करावी कुठून? वाचनासाठी बऱ्याच प्रकारची पुस्तके बाजारात अवेलेबल आहेत. या पुस्तकांमध्ये बरेचसे प्रकार असतात. म्हणजे काही आत्मचरित्रात्मक झाले, काही चरित्रात्मक झाले, काही कादंबऱ्या झाल्या, काही माहितीपरक झाले, काही अभ्यासात्मक झाले, अशा बऱ्याच प्रकारची पुस्तकं उपलब्ध आहेत. मग त्यापैकी नेमकं पुस्तक निवडावं कुठलं की ज्याच्यामधून मी वाचण्याची आवड सुरू करू शकेल, किंवा माझं पहिलं पुस्तक कुठलं असावं जे वाचून मला वाचण्याची आवड लागावी, हा प्रश्न प्रत्येक नवीन वाचकाला पडतो किंवा ज्यांना वाचण्याची सुरुवात करायची त्यांना हा प्रश्न पडतो म्हणजे पडतोच. तर या व्हिडिओत मी तुम्हाला 3 पुस्तके अशी सांगणार आहे जी वाचताना तुम्हाला वाचण्याची आवड निर्माण होईल. जर कोणाला असं वाटत असेल की खरंच मी आयुष्यात काहीतरी करायला हवं, वाचनाची आवड लावायला हवी, वाचनाचा छंद जोपासायला हवा, तर मी त्यांच्यासाठी 3 पुस्तके सांगतोय जी तुम्हाला वाचन क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी मदतगार सिद्ध होतील. त्यापैकी पहिलं पुस्तक आहे शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय. महाभारतातील एका पात्रावर म्हणजेच कर्णावर लिहिलेलं हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये म्हणजे ही कादंबरी आहे जवळपास 800 पेजेसची. संपूर्ण कर्णाची कथा आहे. अतिशय सुंदर प्रकारचं लिखाण केलेलं आहे या कादंबरीमध्ये. ही कादंबरी वाचायला तुम्हाला 4 ते 5 महिने लागू शकता जर तुम्ही नवीन असाल किंवा अगोदर काही वाचन केलेलं नसेल तर थोडासा वेळ वाचण्यात लागू शकतो, पण तुमचं मन रमेल, तुम्हाला नक्की वाचनाची आवड निर्माण होईल. तर पहिली कादंबरी मी सजेस्ट केलेली मृत्युंजय. दुसरं पुस्तक मी सांगेल जे आहे एकदम छोटं, 150 पेजेसचंच, परंतु तुमच्या मनावर ते अधिराज्य गाजवल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला वाचण्याची आवड निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. आणि ते पुस्तक म्हणजे आपले महाराष्ट्राचे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचं फकिरा. फकिरा हे पुस्तक इतकं सुंदर पद्धतीने लिहिण्यात आलेलं आहे ना, म्हणजे संपूर्ण एखाद्याचं बॅकग्राऊंड जर गावाचं असेल, म्हणजे एखादा व्यक्ती गावातून आलेला असेल किंवा शहरात राहणाऱ्या व्यक्तींना गावाबद्दल माहिती पाहिजे असेल किंवा गावातलं लाईफस्टाईल कसं असतं, तिथे कशा प्रकारे वर्गीकरण केलेलं असतं आणि कथेचा नायक कसा असतो, खलनायक कसा असतो, बऱ्याच गोष्टी फकीरामध्ये अण्णाभाऊ साठेंनी मेन्शन केलेल्या आहेत. त्यामुळे दुसरं पुस्तक मी सजेस्ट करेल अण्णाभाऊ साठेंचं फकीरा.
त्यानंतर तिसरं पुस्तक मी सांगेल संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी, सार्थ ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये महाराजांनी त्या काळची मराठी लिहिलेली आहे ओव्यांमध्ये, आणि सार्थ ज्ञानेश्वरीमध्ये आपण बघायला गेलं तर आजच्या मराठी भाषेत ज्ञानेश्वरीला भाषांतरित करण्यात आलेलं आहे. आणि ज्ञानेश्वरी इतकी गोड आहे ना मित्रांनो, इतकी गोड आहे ना की तुम्हाला वाचनातील शुगर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्ञानेश्वरी वाचताना आपण त्याच्यामध्ये हरवून जाऊ एवढ्या सुंदर पद्धतीचे लिखाण संत ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं आहे. त्यामुळे मृत्युंजय शिवाजी सावंतनी लिहिलेलं, फकीरा अण्णाभाऊ साठेंचं आणि संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी हे तीन पुस्तकं तुम्ही वाचनाच्या सुरुवातीला आरंभी वाचू शकता. आणि हे पुस्तकं वाचतानाच तुम्हाला अजून वाचनाची आवड जी आहे ती डेव्हलप होत जाईल. हा, आणि ज्ञानेश्वरीबद्दल अजून एक माहिती सांगतो. ती भगवद्गीतेवर केली गेलेली जगातील पहिली ट्रान्सलेटेड बुक आहे, म्हणजे पहिलं भाषांतर आहे भगवद्गीतेचं मराठीमध्ये. अगदी गोड पद्धतीनं लिखाण करण्यात आलेलं आहे त्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर वाचण्याची आवड स्वतःमध्ये तयार करायची असेल तर ही तीन पुस्तके तुम्हाला नक्कीच मदत करतील, यात संशय नाही. आणि त्यानंतर पुढच्या लेवलमध्ये जाण्यासाठी, वाचण्याच्या पुढच्या टप्प्यात स्वतःला नेण्यासाठी अजून कुठली पुस्तके मदतगार होऊ शकतात हे मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओत सांगेल. धन्यवाद.